अध्यक्ष महोदय, मला जरा मंत्री महोदयांना थोडंसं विनंती आहे की मला एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन होता, कारण तो विषय संपला. माझे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गेल्या पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहेत गडचिरोली जिल्हा परिषदेच्या पुढे. तुम्ही दोन्ही मंत्री महोदय आहात. पाच दिवसापासून माझी माझे जिल्हा परिषदचे अध्यक्ष अजय कंकडालवार हे त्या कशासाठी उपोषणाला बसलेत अध्यक्ष महोदय? कारण अहेरी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही नियमबाह्य बांधकाम आणि लेआउट झाले त्यामध्ये आदिवासींच्या लेआउट सुद्धा विक्री झाली विना सरकारची शासनाची परवानगी न घेता.
खालचं नाव द्या, नाव द्या, एवढंच वाचू, खालचं काय नको.
यामध्ये जवळपास ऐंशी कोटी रुपयाची जागा त्या पार्लेवार नावाचे एक गडचिरोलीच्या नगररचनाकार होत्या, ज्यांनी स्वतःच्या सासऱ्याचा खून केल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक झाली आहे. कट रचून त्यांना मारल्याच्या त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप होते की पूर्ण आता त्याची चौकशी सुरू आहे. म्हणून मला या निमित्तानं या प्रकरणाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय, अहेरी नगर परिषदे हद्दीतील जे नियमबाह्य लेआउट आहेत, ज्यामध्ये त्या लेआउट धारकाकडून वसुली जी केली गेली आहे ते संपूर्ण त्याची चौकशी कंत्राटदारांच्या कर चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर फौजदारी <clears throat> गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
बिल घेत आहे, बिल घेत आहे.
अहेरी येथील सर्वे क्रमांक दोनशे सात मध्ये मालकी हक्काच्या मध्ये मयतीनंतर खोटी संमती दाखवून माणूस मेला आणि त्याच्यानंतर तो जिवंत आहे असं दाखवून खोटी संमती दाखवून पोट हिस्सा केलेल्या प्रकरणाचे मृत व्यक्तीला परत जिवंत दाखवून हे एन ए पी चौतीस करिता मागणी केली आणि त्याच्यावरती करून ते भूखंडाची विल्हेवाट लावली, त्या दोषीवर कारवाईची. तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय की उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अटी आणि शर्तीचं पूर्ण उल्लंघन करून अनधिकृत प्लॉटची खरेदी विक्री जोरात सुरू आहे. आदिवासी समाजाचे आदिवासी लोकांची जागेवर डायरेक्ट खरेदी करून त्याला एन ए केला जात आहे आणि त्याची विक्री केली जात आहे बिना सरकारच्या परवानगीनं. त्यामुळे शहरामध्ये अत्यंत हे सगळे प्रॉपर्टी कार्ड क्रमांक वगैरे मोठा विषय आहे. तर यातील तीन चार विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत की जो पठाण नावाचे भूमिलेख अधिकारी आहे, गोडसेलवार तहसीलदार आहेत आणि हे सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी या जिल्हा परिषद अध्यक्षांनी केलेली आहे. पाचवा दिवस उपोषणाचा आहे. मागच्या वेळेस चौकशी करण्याचं आश्वासन दिलं, त्यावेळेस आमचा नगरसेवक तिकडे बसला होता प्रशांत गोडसेलवार, आणि त्याला या प्रशांत गोडसेलवारला चौकशी समिती स्थापन करतो म्हणून सांगितलं, काही केलं नाही आणि त्याचं उपोषण मागे घेतलं. आज कलेक्टरच्या पुढे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्या गावातील नगर परिषदचे अध्यक्ष हे सगळे उपोषणाला बसले आहेत. म्हणून शासनाने या संदर्भात चौकशी करायचे निर्देश द्यावेत महिन्याभराच्या आत आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी आपण जिल्हाधिकाऱ्याला पाठवावं अशी मागणी मी करतो आहे. कारण प्रचंड मोठा भ्रष्टाचार, ऐंशी कोटी रुपयेचे भूखंडाची विल्हेवाट लावलेली आहे. त्यामुळे गंभीर प्रकरण आहे. उद्या शहराचं वाट लागेल तिकडे, आदिवासी भागातील हे शहर आहे, अहेरी शहर आहे, त्यामुळे आपण हे गांभीर्याने इकडे लक्ष घालावं आणि त्यांचं उपोषण सोडवावं अशी विनंती आहे.